केदारनाथमध्ये नवापूरच्या स्वयंसेवकांनी भरविली विशेष शाखा, शताब्दी वर्षाचा अनोखा उपक्रम. नवापूर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या RSS शताब्दी वर्षाच्या निमित्ताने नवापूर येथील स्वयंसेवकांनी एक आगळावेगळा आणि प्रेरणादायी उपक्रम राबवला. पवित्र उत्तराखंडातील केदारनाथ धाम येथे खडतर पायी प्रवास करत पोहोचलेल्या या स्वयंसेवकांनी मंदिराच्या परिसरात विशेष शाखा भरवली. या विशेष शाखेत अनिल दुसाने यांनी मुख्य शिक्षक म्हणून मार्गदर्शन केले, तर दर्शन राजेश पाटील यांनी प्रार्थना घेतली. या प्रसंगी देशभक्तीचा संदेश देण्यात आला. संघाच्या शताब्दी वर्षाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेला हा उपक्रम स्वयंसेवकांसाठी तसेच समाजासाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरलाय. या उपक्रमात मनोज बोरसे, विशाल पाटील, जिग्नेश काठेवाडी, भूषण पाटील, अमित सोनार, रवी पाटील, प्रवीण चौधरी, कुणाल भामरे, रणजित जाधव, श्रीकांत मोरे, रोशन पाटील, हेमंत हिरे, कार्तिक घरटे यांच्यासह इतर स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.